केडगावमधील शास्त्रीनगर येथे नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या इसमास कोतवाली पोलिसांनी केले जेरबंद. दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरामधील केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर येथे एक इसम हा महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला नायलॉन मांजा विक्री करत असून सदर ठिकाणी जाऊन खात्री करून तत्काळ छापा टाकून कारवाई करा असा आदेश दिल्याने गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर केडगाव अहिल्यानगर येथे सापळा लावला असता तेथे एक इसम संशयितरित्या पांढऱ्या रंगाच्या गोणीचे बॉक्स घेऊन संशयितरित्या उभा असताना मिळून आला. त्यास पंचासमक्ष जागीच पकडून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत पांढऱ्या रंगाच्या गोणीमध्ये पक्क्या धाग्याचे बनविलेले मोनोकाइट्स व हिरा प्लस असे नाव असलेल्या नव्वद नायलॉन मांजाचे बंडल प्रत्येकी एक हजार रुपये किंमत असा एकूण नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपी एकनाथ अशोक विरकर वय वर्ष बत्तीस राहणार शास्त्रीनगर केडगाव अहिल्यानगर यांच्या कब्जात मिळून आलेले. त्यास ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्याच्या विरोधात कोतवाली पोलीस स्टेशन येथे पोलीस कॉन्स्टेबल सूरज दिलीप कदम यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर अकराशे एकतीस दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीस चे कलम दोनशे तेवीस एकशे पंचवीस सह पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी चे कलम पाच पंधरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Balkrishna Daud हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संभाजीराव गायकवाड, गुन्हे शोध पथकाचे police head constable Balkrishna Daud, police head constable Sabir Shaikh, Wasim Pathan, Vishal Dalvi, Vinod Borge, police head constable Darandale, police Naik Avinash Waghchaure, Vijay Thombare, police constable Dilip Rokle, police constable Satyam Shinde, police constable Suraj Kadam, Abhay Kadam, police constable Shirish Tarte, police constable Atul Kotkar, Amol Gade, Sachin Lolge, Ram Handal, Sanket Dhiwar, Atul Shende, Atul Late व मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांच्या पथकाने केले आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.